मागील काही वर्षांपासून मुंबई उच्च न्यायालय सातत्यानं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आग्रही आहे. मात्र त्याला स्थानिक स्वराज्य संस्था साथ देत नव्हत्या. मात्र यावर्षी पहिल्यांदाच ठाणे, कल्याणसारख्या महापालिकांनी सहा महिन्याआधीच कंबर कसली असून मूर्तिकारांना मोफत शाडूची माती आणि विना मोबदला तात्पुरती जागा देण्याची घोषणा केली आहे. त्याप्रमाणे वाटपही करण्यास सुरुवात झाली आहे. अशा पार्श्वभूमीवर आज उच्च न्यायालयानं छोट्या मूर्त्यांसाठी पीओपी बंदी हटवून प्रशासनाच्या प्रयत्नांवर एक प्रकारे पाणी फिरवलं असल्याच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत. पीओपीच्या छोट्या गणेश मूर्तींचा प्रश्न संपला असला तरी पीओपीच्या मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत राज्य सरकार काय तोडगा काढणार याकडे आता सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या नजरा लागल्या आहेत. दरम्यान यंदाच्या गणेशोत्सवात छोट्या पीओपीच्या मूर्ती बसवण्यास परवानगी देण्यात आल्यामुळे अनेक गणेश भक्तांना मोठा दिलासा मिळाला आहे. नव्या सुधारित नियमावलीनुसार छोट्या आकाराच्या पीओपी मूर्ती बनवण्यावर, त्यांची व्यावसायिक विक्री करण्यावर कोणतीही बंदी नाही. मात्र त्यांचं विसर्जन हे केवळ कृत्रिम तलावातच केलं जाईल यावर सर्वांचं एकमत झालंय. आता सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे मोठ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा. अशातच आता मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत राज्य सरकारला सर्व प्रमुख मंडळांशी बोलून तोडगा काढण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं जारी केलेत. मुंबई उच्च न्यायालयानं राज्यात लागू केलेल्या पीओपी बंदीला काही मूर्तिकार संघटनांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. संपूर्ण राज्यभरात चालणारा उत्सव आणि त्यावर आधारित व्यावसायिकांची संख्या पाहता राज्य सरकारनंही यात नरमाईची भूमिका घेतली आहे. या विषयावर राज्य सरकारतर्फे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाला डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली समितीच्या पाठवलेला अहवाल मान्य झाल्याचं याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयात स्पष्ट केलं. त्यानुसार यंदाच्या गणेशोत्सवात छोट्या पीओपी मूर्ती कृत्रिम तलावातच विसर्जित केल्या जातील या अटीवर त्यांना परवानगी देण्यात आली आहे. दरम्यान उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार प्रत्येक मूर्तीवर मागच्या बाजूला लाल रंगाची खूण पीओपीची ओळख पटवण्याकरता असणं अनिवार्य करण्यात आलं आहे.